अशा प्रकारे सुंदर पूजा तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे सुंदर फुलं असल्यावर एकदम भारी वाटतं, वास पण सगळीकडे सुगंध दरवळतो. नमस्कार सर्वांना. तर मी आज एक तुम्हाला सांगणार, मी एक संकल्प तयार केला आहे की म्हणजे बरेच दिवस झाले केला आहे, पण म्हणलं तुमच्याशी शेअर करावं. तर आता मी तुम्हाला पूजा करत करत मी तुम्हाला बोलते. तर म्हणजे आपण आता ज्या आता मी कशाचा संकल्प केला आहे ती मी तुम्हाला सांगते. तर जी आपली हनुमान चालीसा आहे ना, तर ती हनुमान चालीसा मी तुम्हाला पण जर आवडत असेल तरी तुम्ही ते करू शकताय. मला ज्यावेळेस वेळ भेटेल ना, म्हणजे तसा वेळ काढायचा आपण सकाळी किंवा संध्याकाळी, तुम्हाला जर सकाळी जमत असेल किंवा संध्याकाळी जमत असेल तर तुम्ही रोज हनुमान चालीसा वाचू शकता. पण मला पण बघायचं आहे म्हणजे की आपल्याला काय जीवनामध्ये प्रभाव पडतोय आपण हनुमान चालीसा वाचल्यानंतर, मग त्यासाठी आणि सकाळी किंवा संध्याकाळी दोन टाईम किंवा म्हणजे ज्यांना जमत असेल समजा दोन टाईम, तीन टाईम आणि दोन वेळा, पाच वेळा, सात वेळा, म्हणजे तुम्हाला जेवढे म्हणजे जेवढ्या वेळेस वाचायची त्यावेळेस तुम्ही तेवढा वेळ काढून वाचू शकताय. म्हणजे आता तुम्हाला जर कुठं कामाला जायचं असेल, बाहेर जायचं असेल किंवा जमत नसेल तर तुम्ही कमी वेळेस रोज एकदा वाचली तरीसुद्धा तुम्हाला चालू शकते. तर ज्यावेळेस तुम्हाला वेळ संध्याकाळी जर वेळ भेटला तरी तुम्ही संध्याकाळी पण वाचू शकताय आणि सकाळी जरी वेळ भेटला सकाळी पण वाचू शकताय, पण अवश्य वाचा. कारण जर तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की बाबा, कारण आजकाल एवढं भरपूर अवघड झालेलं आहे की आपण देवाशिवाय कोणावरच विश्वास ठेवणं हे चुकीचं आहे, म्हणजे कारण इतकं अवघड झाले. तर तुम्हाला एवढंच सांगायचं तुम्हाला की जर तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही करू शकताय आणि वाचू शकताय. म्हणजे अशा प्रकारे की पुस्तक भेटतं एक छोटंसं, मग ते पुस्तक आणायचं आणि जर नसेल तुम देवाच्या ठिकाणी कुठं पण भेटतं. तर अशा प्रकारचं आता हे माझं पण भरपूर जरा जुनं झाले, मी नवीन आणणार आहे आता गेल्यानंतर बाहेर. तर तसं पुस्तक आणायचं, आधी आपली पूजा करून घ्यायची आणि नंतर आपण वाचायला सुरुवात करायची. मला जमेल तसं मी वाचते, म्हणजे दोन वेळा वाच, कधी दोन वेळा जमतं, कधी पाच वेळा जमतं. आता बरेच नियम सांगते बरेच जण, पण माझं स्वतःचं जे वैयक्तिक मत आहे ते मी तुम्हाला सांगते. मी मला असं वाटतं की आपला जर मनापासून भाव असेल म्हणजे देवाच्या बाबतीत, तर देवाला फक्त भाव लागतो, दुसऱ्या वरचं काहीही लागत नाही.
मग त्यामुळं तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही करू शकताय. म्हणजे आता बरेच जण नियम पण सांगतात, भरपूर नियम सांगतात, पण रोज तुम्हाला ते नियम करणं शक्य आहे का? नाही. ज्यावेळेस तुम्ही ठरवताल त्याच वेळेस तुमचं शक्य होईल. तर अशा प्रकारे हे बघा, सुंदर अशी फुलं निघालेली आहेत मोगऱ्याची, परत निशिगंध, आणखीन शेवंती पिवळी फुलं. तर ती फुलं मी तोडून आणली देवासाठी पण, आणि भरपूर निघाली होती, त्यामुळं ह्या दिवसात भरपूर आबाळ आलं, व्यवस्थित झाली की फुलं व्यवस्थित जास्त निघते. तर तर मी तुम्हाला थोडंसं वाचून पण दाखवणार आहे. आता ह्याच्यामध्ये आधी दिवा लावून घेऊ, गंध लावलाय, रांगोळी पण काढली. तुम्ही कशा प्रकारे पूजा करता ती पण सांगा. माझं साधं आणि सोपं असतं, म्हणजे जे सगळ्याला आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण करायचं, जेवढं आपल्या हातात आहे तेवढं आपण करू शकतो, जास्तीचं नाही करू शकत आपण. जे आवाक्याबाहेर आहे ते कोणतंच करू शकत नाही. अशी फुलं ठेवून घेणार आहे मी. तुम्हाला मी दाखवते फुलं मांडल्यानंतर पूजा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेशा, कानन कुंडल कुंचित केशा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मोज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सिंह दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे, लाय संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरिषि उर लाए, रघुपति की न बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई, सहस बदन तुमरो यश गाई, अस कही श्रीपति कंठ लगाए, सनकादिक ब्रह्मादि मुनीषा, नारद शारद सहित ऐशा, यम कुबेर दिखपाल जहाते, कवि गोविंद कही सकी कहाते, तुम उपकार सुग्रीवही कीना, राम मिलाए राजपद दीना, तुमरो मंत्र विभूषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना, जुग सहस्र योजन पर भानु, लीलो ताहि मधुर फल जानु, प्रभु मुद्रिका मेली मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाही, दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते, राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पिसारे।
दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पिसारे. सब सुख लह तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक कहाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तीन के काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग प्रताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा, सदा राहो रघुपति के दासा. तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमंत से सर्व सुख करई. संकट कटे मटे संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमरे हनुमंत बलबीरा. जय जय हनुमान गोसावी, कृपा करो गुरुदेव की नाई. यह शतबार पाठ कर जोई, छुटई बंध महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय महडेरा. पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप. राम लखन सीता सहित हृदय बसव सुरधूप. इति श्री हनुमान चालीसा. तर अशा प्रकारे वाचून झाली. तर तुम्हाला कसं वाटलं वाचलेलं ते मला नक्की सांगा कमेंट करून. छान वाटलं का, माझा आवाज कसा वाटला तो पण सांगा. आपण नंतर नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.